हे बघा आमचं bambuch ghar. या बांबूच्या घरामध्ये आम्ही नॉनव्हेज वगैरे असं जेवण बनवतो. बाहेर दोन चुली आहेत, त्याच्यामध्ये एका चुलीवर भाकरी करतो आणि एका चुलीवरती चिकन, मटण, मच्छी वगैरे असं करतो. तर आज आहे बघा इथं चिकनचा बेत. तर माझा लहान भाऊ बनवतोय आता चिकन आज. सर्व नॉनव्हेज पदार्थ तो खूपच छान बनवतो आणि लईच भारी चव आहे त्याच्या हाताला. तर चला बघूया आपण चिकनची रेसिपी. इथं चिकनला हळद, मीठ आणि गरम मसाला लावून घेतला आहे. आणि इथं बघा पातेल्यामध्ये चुलीवरती तेल टाकले, त्याच्यामध्ये कांदा, परत खडा मसाला टाकला आहे. गावाकडं आलं की असं भावाच्या हातचं खायला मिळतं गरम गरम मस्त आयतं. <laughs> आयतं खाण्याची एक वेगळीच मजा असते आणि ते पण चुलीवरचं खाण्यात एक वेगळीच मजा असते. चुलीवरची भाकरी, चुलीवरचं कालवण. 8 दिवसाच्या सुट्टीवर आलं तरी खूप आम्ही मजा मस्ती धमाल करतो. चुलीला जाळ पण मस्त लावला आहे व्यवस्थित एकदम. अगोदर तेजपत्ता आणि खडा मसाला टाकला होता आणि आता बघा
अर्धा मसाला चिकन मॅरिनेटला पण घातला होता आणि अर्धा इथं तेलात टाकल्यावर छान तरी येते. आता इथे छान मसाले परतून झाले की तेलामध्ये एक आलं लसूण खोबऱ्याचा मसाला घालायचा आहे.
हे आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण घातलं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसं आपण चिकनला मॅरिनेट करताना लावलेलंच आहे मीठ. इथं मसाला बघा छान असा भाजला गेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण आता एक पळी चटणी टाकायची, लाल तिखट, आपलं घरचं कांदा लसूण मसाला. आणि ह्या तेलात चांगलं भाजलं मसाला की डायरेक्ट आम्ही असं करतो, म्हणजे आळणी वगैरे नाही आता, म्हणजे लहान मुलं नाही तर घरामध्ये, त्यामुळं आळणी नाही काढलं, डायरेक्ट असं चिकन लाल तिखट घालूनच झणझणीत चमचमीत गावठी कोंबडीचा रस्सा या खायला तुम्ही पण. व्हिडिओ जर आवडला तर माझ्या भावासाठी एक लाईक आणि कमेंट नक्की करा. खरं तर तोच करतोय सगळं, फक्त मी हाताखाली मसाले वगैरे, कांदा चिरून देणं वगैरे असं केलं आणि फक्त शूट करते मी. झणझणीत चमचमीत चिकन रस्सा मस्त बनवायचा आहे आता, कारण चिकन एवढं छान झालं होतं ना, एकदम मस्त बोटं चाटत राहिलं असं चिकन झालं होतं, एकच नंबर. तर चिकन घातलं तर चांगलं आता ह्याला मस्त असं फ्राय करून घेऊया, परतूया. चुलीला जाळ कसं मस्त लागलं आहे आता, मस्त बघा असं छान चिकन असं परतून घेतलं आहे. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आणि पाणी ठेवायचं त्याच्यावर, आणि ते पाणी जसं तापल तसं ते त्याच्यामध्ये ओतायचं. चुलीवर जसा जाळ मस्त लागला आहे की एक 10-15 मिनटातच चिकन शिजून तयार होणार आपलं.
ती मन लावून काम चालू आहे बघा, घाम आलाय बाहेर, थंडी आहे एवढी तरी त्याला घाम आलाय. त्याच्या पाठीमागे पलीकडे पण चूल पेटलेली एक दुसरी, त्याच्यामुळे त्याला गरम होतं एवढं. एवढं प्रेमाने आमच्यासाठी बनवते म्हटल्यावरती चांगलंच होणार आहे, एकच नंबर. आणि त्याच्या हातचं खूपच चवच वेगळी, काय सांगू शकत नाही, शब्दच नाही, एवढं एवढं चवदार लागतं ना, काय बोलायला नको. झाकण ठेवून आपण त्याच्यावर पाणी ठेवूया.
मसाला केलेलं भांडं आहे, त्याच्यातच धुवून ते पाणी टाकले.
इकडं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण इकडं दुसऱ्या चुलीवरती मस्त गरमागरम ज्वारीच्या भाकरी आपण करून घेतल्यात. गॅसवर तर आपण नेहमीच खातो अशा भाकरी करून, पण चुलीवरची भाकरी खाण्यात एक वेगळाच आनंद असतो, वेगळीच मजा येते, चवच खूप भारी लागते चुलीवरच्या भाकरीची. तुम्हाला पण आवडते का हो चुलीवरची गरमागरम भाकरी? कमेंट करून नक्की सांगा. वास तर इतका भारी सुटला आहे, मस्तच एकदम छान. तर इकडे बघा आता आपलं चिकन जवळजवळ तयार झालं आहे. चिकन शिजलं आहे चांगलं, मस्त जाळ लागला आहे चुलीला आणि चिकन आपलं शिजून तयार झालं आहे. तर ह्याच्यामध्ये अजून रस्सा, 1.5 किलो चिकन आहे म्हटल्यावर अजून रस्सा लागणार त्याच्या ह्याला. घट्ट नाही, गावाकडे असं घट्ट खात नाहीत, पातळ रस्सा आणि भाकरी बरोबर. बाहेर कशी भरपूर थंडी असल्यामुळं चुलीपुढे एकदम मस्त वाटतं इथं बसायला. आणि इथं जेवण बनवत बनवत शेकूट पण भेटते आपल्याला. आता जेवल्यावर तर इतकं गार लागणार आहे काय बोलायलाच नको. इथं मस्त चिकनचं कालवण होते तोपर्यंत भावाने बाहेर शेकोटीची तयारी पण केली, कारण जेवण आता आम्ही अंगणातच जेवायला बसणार आहे आणि जेवण झालं की तिथं शेकोटीवरती असं शेकत बसणार आहे. तर बघा झालं आहे आता इथं चिकन तयार, मस्त आता जेवायला घ्यायचं या जेवायला. तर बघा इथं आपलं रस्सा चिकन तयार झालेलं आहे, मस्त कशी तरी आलेली, छान एकदम मस्त शिजले, बघू शकता तुम्ही.
आणि मस्तपैकी अंगणात बसून आम्ही छान जेवण वगैरे केलं आणि नंतर मग शेकोटी करत बसलो अंगणामध्ये मस्तपैकी. आणि व्हिडिओ कसा वाटला, माझ्या भावाने चिकन कसं बनवले कमेंट करून नक्की सांगा.
आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
एवढी मोठी थंडीची लाट मी पहिल्यांदाच बघितली. 2 दिवस झाले इतकं गार लागतं काय बोलायचं नाही. इथं कसा भाऊ शेकत बसला आमचा.